नमस्कार, मी डॉक्टर दीपक पवार. आज आपण शिवसेना पक्षाबद्दल बोलणार आहोत. आपण जेव्हा शिवसेना पक्षाबद्दल बोलणार असं म्हणतो आहोत तेव्हा महाराष्ट्रामध्ये आता नेमक्या कोणत्या शिवसेनेबद्दल आपल्याला बोलायचं आहे अशा प्रकारचा प्रश्न पडतो. दोन हजार एकोणीस साली अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला पडत नव्हता. महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हा शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांनी मिळून पक्ष सरकार स्थापन केलं आणि त्यावेळेला भारतीय जनता पक्षाशी फारकत घेऊन उद्धव ठाकरेंनी मोठा धोका पत्करून हे सरकार स्थापन केलेलं होतं. हे सरकार स्थापन झालं त्यावेळेलाही कुरबुरी नव्हत्या असं नाही. हे सरकार स्थापन होण्याच्या अगोदर जे पहाटेचं सरकार स्थापन झालं होतं औटघटकेचं, त्या सरकारच्या समोरही काही प्रश्न निर्माण झालेले होते. पण उद्धव ठाकरेंनी ते सरकार स्थापन केलं आणि त्यानंतर एक वर्षभरामध्ये कोविड आला. या कोविडच्या काळामध्ये एरवी ज्या उद्धव ठाकरेंच्याबद्दल काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा एकूणच पुरोगामी वर्तुळामध्ये फारसं बरं मत नव्हतं किंवा शिवसेनेबद्दलच एकूण फारसं बरं मत नव्हतं, त्या पक्षाबद्दल आणि उद्धव ठाकरेंनी केलेल्या फेसबुक लाईव्हजवरनं त्यांची जनमानसाची नाडी ओळखण्याची जी पद्धत आहे त्याबद्दल उद्धव ठाकरेंच्या बाबतीत एक सकारात्मक भावना दिसून आली. कोणालाही असं वाटलं नसेल की हे सरकार पडेल, जरी भारतीय जनता पक्षानं आणि दिल्लीतल्या भाजपच्या नेतृत्वानं सातत्यानं प्रयत्न केले होते हे सरकार पाडण्याचं. आणि दोन हजार बावीस साली मात्र प्रयत्नपूर्वक हे सरकार पाडण्यात आलं. आणि हे सरकार जेव्हा पाडण्यात आलं त्यावेळेला eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आधी सुरत आणि नंतर गुवाहाटीला जाऊन हे सरकार आम्ही पाडतो आहोत कारण बाळासाहेबांच्या विचारांशी उद्धव ठाकरे यांनी प्रतारणा केली असं सांगितलं. दुसरं त्यांनी दिलेलं कारण असं होतं की अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामुळे आम्हाला पुरेसा निधी मिळत नाही, आमच्या पक्षावर अन्याय होतो, आमच्या मतदारांच्यापर्यंत, आमच्या केडरपर्यंत आम्हाला नीट पोचता येत नाही, अशा प्रकारची तक्रार त्यांनी केली. खरं कारण जे या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने लोकांच्या पुढे येतंय ते म्हणजे या सगळ्यांच्या मागे E D, C B I आणि इन्कम टॅक्स म्हणजे ज्याला आईस असं म्हटलं जातं उपरोधाने, त्याचा जो ससेमिरा लागला होता त्या आईसच्या ससेमिऱ्यामुळे या सगळ्या मंडळींनी या पक्षामधनं बाहेर पडायचं ठरवलं. त्या काळामध्ये त्या सगळ्यांवर जे आरोप झाले त्यातनंच पन्नास खोके एकदम ओके ह्या प्रकारची घोषणा निर्माण झालेली आहे. गेली तीन वर्ष, जवळपास तीन वर्ष शिंदेंच्या बरोबर गेलेले लोक आपण पैसे घेतले नाहीत हे सांगण्यामध्ये त्यांनी आपली एनर्जी खर्च केलेली आहे. आता त्यांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा पक्ष पळवला, त्याचं चिन्ह पळवलं, बाळासाहेब ठाकरे हेच आपले खरे पूर्वज आहेत अशा प्रकारची भूमिका मांडली, त्याला मान्यता मिळवून घेतली. हे सगळं केल्यानंतर सुद्धा आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांना मतं मागताना बाळासाहेबांच्या नावावर तर मतं मागावीच लागतायत, पण त्याचबरोबरीने नरेंद्र मोदींच्या नावावरही मतं मागायला लागतायत. आता ही जी आधीची शिवसेना उद्धव ठाकरेंची म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आत्ता एकनाथ शिंदेकडे असलेली कागदोपत्री अधिकृत असलेली पण निवडणूक आयोगाच्या रेट्यामुळे त्यांच्या ताब्यात आलेली जी शिवसेना आहे त्या शिवसेनेकडे जर मागच्या निवडणुकीमध्ये वीसहून अधिक जागा असतील तर त्या पक्षाला आपले तेवढे उमेदवार या घडीला का उभे करता येऊ नयेत? आणि आजही eknath shinde यांच्या पक्षामधले उमेदवार हे भारतीय जनता पक्ष का ठरवतो आहे? अगदी मुख्यमंत्र्यांचं शहर असलेल्या ठाण्यामध्ये त्यांना स्वतःला आपला उमेदवार ठरवता आलेला नाही, मुख्यमंत्र्यांना त्यांच्या मुलाला तिकीट देता आलेलं नाही. फडणवीसांनी त्यांचं नाव अनाऊन्स केलेलं असलं तरीसुद्धा अधिकृतपणे शिंदे सेनेनं त्यांचं नाव जाहीर केलेलं नाही. भावना गवळी, कृपाल तुमाने या सगळ्यांची तिकीटं कापावी लागलेली आहेत. एखाद्या मतदारसंघात उमेदवाराचं तिकीट कापून दुसऱ्या मतदारसंघात त्याच्या बायकोला तिकीट द्यावं लागलेलं आहे. नाशिकसारख्या मतदारसंघात सगळे इच्छुक देव पाण्यात बुडवून बसलेले आहेत, पण त्यांना तिकीट मिळालेलं नाही. खरा प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्षाने ठाकरे कुटुंबाचं कंबरडं मोडण्यासाठी आणि दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार न येऊ दिल्याबद्दल उद्धव ठाकरेंच्या कुटुंबाला धडा शिकवण्यासाठी जो काही प्रयोग पक्षफोडीचा केला त्या प्रयोगाचे तात्कालिक लाभार्थी जरी eknath shinde आणि त्यांच्याबरोबरचे लोक असले तरी त्यांनी अंतिमतः काय कमावलेलं आहे? तर अंतिमतः त्यांनी गद्दारीचा शिक्का कमावलेला आहे. अंतिमतः लोक त्यांच्याकडे अत्यंतिक तुच्छतेने पाहताना दिसतात. जरी आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हे लोक खर्च करत असले आणि अख्खं मुंबई शहर आणि महाराष्ट्रातली शहरच यांनी जी ट्वेंटीच्या निमित्ताने, ज्याला राज ठाकरेंनी शहरांचं डान्सबारीकरण करणं असं म्हटलेलं आहे, अशा प्रकारचं प्रकाश प्रदूषण या मंडळींनी घडवून सगळीकडे फक्त दिव्याची रोषणाई केलेली असली तर या सगळ्या दिव्याच्या रोषणाईखाली जो सत्तेचा अंधार आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये कमालीची नाखुशी आहे. आज एकनाथ शिंदेंना त्यांच्या पक्षाच्या नावावर, त्यांच्या संघटनेच्या नावावर, त्यांच्या आतापर्यंतच्या पुण्याईच्या नावावर मतं न मागता मोदींना पुन्हा पंतप्रधान करा, मोदींना विकसित भारतासाठी मदत करा, अशा प्रकारची आवाहनं करावी लागत आहेत. एका अर्थानं एकेकाळच्या अत्यंत मजबूत शिवसेनेचं रूपांतर ही अत्यंतिक लाचारी असणाऱ्या एका नव्या पक्षामध्ये त्यांनी केलेलं आहे. यातनं शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांच्याबरोबरच्या काही माणसांना पुन्हा मंत्रिपदं मिळाली. अनेकांची जी आकांक्षा उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये बसून पूर्ण होत नव्हती ती पूर्ण झाली असं म्हणता येईल. पण अंतिमतः महाराष्ट्रातला सर्वात जुना प्रादेशिक पक्ष मोडकळीला आणण्याचं, खिळखिळा करण्याचं भारतीय जनता पक्षाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यात या मंडळींनी हातभार लावला. uddhav thackeray आणि त्यांच्या कुटुंबानं जी एक बैठी कामकाजाची पद्धत अवलंबली होती, म्हणजे uddhav thackeray मुख्यमंत्री असताना मंत्रालयामध्ये येण्यास येण्यासाठी सुद्धा फारसे अनेकदा तयार नसायचे आणि त्यांनी अनेक कारणं देऊन हा अतिशय बैठ्या स्वरूपाचा कारभार केला. पण पक्ष फुटल्यानंतर आता अस्तित्वाचा धोका निर्माण झाल्यामुळे uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे रस्त्यावर आलेले आहेत आणि ते संघर्ष करतायत. मग एकीकडे हे जुनं धनुष्यबाण आणि ही नवी मशाल यांच्यामधला हा संघर्ष आहे.
महाराष्ट्रातला एक प्रादेशिक पक्ष जो मराठीच्या ब मराठीसाठीचा पक्ष होता तो हिंदुत्वाच्या नादाला लागून गेल्या पंचवीस वर्षामध्ये नामशेष झाला. शिवसेनेच्या नावाचा धडा इतकाच आहे की मराठी भाषा, समाज आणि संस्कृतीचं राजकारण करण्याची संधी पक्ष फुटल्यानंतर का होईना उद्धव ठाकरेंकडे पुन्हा चालून आली आहे. त्यांच्या वडिलांनी जी चूक केली आणि हिंदुत्वाच्या आणि आत्यंतिक धर्माभिमानी स्वरूपाच्या राजकारणाच्या जोखडाला महाराष्ट्राला बांधून ठेवलं आणि महाराष्ट्र पन्नास वर्ष मागे नेला, त्यातनं महाराष्ट्राला बाहेर काढण्याची संधी उद्धव ठाकरेंना आहे. ते प्रबोधनकारांच्या मार्गाने जातात का, ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या मार्गाने जातात का, हे येता येणारा काळ ठरवेल. एकनाथ शिंदेंची शिवसेना मात्र ऑक्टोबरपर्यंत शेवटची घटका मोजेल असं दिसतं. त्यांना काही जागा राहतील, त्यांचे काही आमदारही निवडून येतील, पण ही जी निवडणूक आहे आत्ताची आणि ऑक्टोबरमध्ये येणारी, यानंतरच्या काळात पुन्हा एकनाथ शिंदेंकडे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद येईल याची अजिबात शक्यता नाही. आणि हे जे सगळे लोक ईडीपासून पळून जाण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या छत्रछायेखाली गेलेले आहेत, ते आज तुरुंगात गेले नाहीत तर उद्या तुरुंगात जातील. फक्त एक शहाणपणा उद्धव ठाकरेंच्या मूळ शिवसेनेने दाखवायला पाहिजे. ज्यांना तुम्ही आज गद्दार असं म्हणताय, ज्यांना मिंधे असं म्हणताय, ते उद्या तुमच्या मांडवाखाली आले तर त्यांना गोमूत्राने पावन करून घेऊ नका. एवढा शहाणपणा जर uddhav thackeray आणि त्यांच्याबरोबरच्या मंडळीने दाखवला तरच त्यांच्या पक्षाला येत्या काळात, आज नसलं तरी येत्या काळामध्ये मूळ शिवसेना म्हणण्याची शक्यता निर्माण होईल.